आज यांच्या पुतळ्यापासून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पाच किलोमीटर पोलीस पोलिसांच्या वतीनं दौड चालू केलेली आहे आणि त्याचे हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या S K news Maharashtra express या यूट्यूबच्या माध्यमातून करत आहोत. अवघ्या काही वेळामध्ये ही दौड चालू होणार आहे. यासाठी पोलीस उपविभागीय अधिकारी असलेले सिद्धेश्वर धुमाळ सर असतील, त्यानंतर अंबड ठाणेदार संतोष घोडके साहेब ह्या इथं आलेले आहेत. हे पाहू शकता, पवन करिअर अकादमीचे विद्यार्थिनी व विद्यार्थी व पोलीस कर्मचारी वर्ग यामध्ये सहभागी होताना दिसतोय. या ठिकाणी पूर्णपणे तयारी झालेली आहे. अवघ्या काही क्षणामध्ये अवघ्या काही क्षणामध्ये ही पाच किलोमीटरची दौड चालू होणार आहे. तेथे हे थेट प्रक्षेपण आपण पाहू शकता. या ठिकाणी सर्व हे विद्यार्थी आहेत पवन करिअर अकादमीचे. सर, तुम्ही काय सांगाल?
बाईट द्या, बाईट द्या, बाईट द्या.
तुम्ही काय सांगाल सर? आपण आपलं S K news Maharashtra express या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. थेट आपण आमच्या दर्शकांसाठी काय सांगाल?
काय?
तुम्ही आमचे S K news Maharashtra Maharashtra एक्सप्रेसमध्ये लाईव्ह आहात.
S K news channel महा हा.
आजच्या या दौडबद्दल तुमच्या पवन करिअर अकादमीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या दौडमध्ये भाग घेतात, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी सरदारभाई वल्लभ पटेल यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जे आहे रन फॉर युनिट या ठिकाणी पोली अंबड पोलीस स्टेशन व जालना पोलीस स्टेशन यांच्या अ, आयोजनातर्फे या ठिकाणी रनिंग स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी पवन करिअर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी या अ, स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे.
धन्यवाद. हे होते संचालक जगताप सर. धन्यवाद सर. तू काय सांगशील?
मला मला तर बोलता येईल.
किती पाच किलोमीटर?
मी आज मी इथं पा आज मी इथं पाच किलोमीटर रन करण्यासाठी आलो.
हां, बोल बोल.
इथं मॅरेथॉन आयोजित केलेला आहे. अ, श्री वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त प- आपल्या जालना पोलीस आयुक्त आयुक्तालयाने इथे रनिंग म्हणजे हे मॅरेथॉन आयोजित केलेले. त्याच्यासाठी मला जगताप सरनी त्यांची यांचा मेसेज वगैरे त्यांचा कॉल आला होता पवन अकॅडमीमधून, तर त्याच्यासाठी मी आज रनिंग करण्यासाठी आलो इथे.
तुझं काय नाव आहे?
माझं नाव आर्य आडे आहे.
तू काय सांगशील?
मी आज पा मी आज इथं
मला असं वाटतं की मी पूर्ण पाच किलोमीटर रनिंग कंप्लीट करणार आणि तीच जाऊन थांबणार.
तू काय सांग? क्या बात है, बहुत बढिया, बहुत बढिया. तू काय सांगणार का?
नमस्कार.
काय म्हणा सर, काय पाच किलोमीटर पळत आहे आज.
तुझं काय नाव आहे?
प्रसाद अशोक गोरे.
असं आहे का?
हो.
पाच किलोमीटर की दौड लगाएगा तू?
लगाएगा.
लगा हंड्रेड पर्सेंट लगाएगा पक्का?
हंड्रेड पर्सेंट पक्का.
ठीक आहे ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. तुमच्यात कोणी बोलणार का? या इकडे विद्यार्थिनी आहेत, कोणी विद्यार्थिनी कोणी बोलणार का? कोणी बोलेल का? बोलणार का कोणी? हं? या पवन करिअरच्या विद्यार्थिनी आहेत, तू काय सांगशील?
हो, नको नको, मी काही नाही सांगत.
तू काय सांगशील ग? सर्व मुली आहेत, धाडसी आहेत, खूप कष्ट करतायत, परंतु विद्या विद्यार्थी असल्यामुळे जरा कॅमेरा पुढे बोलताना हे करते. तू बोलणार का ग?
आम्ही आयुष नाही, आम्ही जेवढं होईल तेवढं पळणार.
तेच सांग ना, आज लाईव्ह चालू आहे. तू काय सांगशील ग दीदी?
जेवढं होईल तेवढं पळायचं.
काय सांगशील तू?
जेवढं होईल तेवढं.
पाच किलोमीटर आहे तुमच्यासाठी, पाच किलोमीटर आहे का तीन किलोमीटर आहे?
आमच्यासाठी तीन.
तीन किलोमीटर आहे. शंभर टक्के पळणार तू. तुझं काय नाव आहे? काय झालं? पाहू शकता त्या ठिकाणी अवघ्या काही क्षणामध्ये ही रेस चालू होते आणि आपण त्याचं थेट प्रक्षेपण S K news Maharashtra express या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. हा सकाळचा माहोल आहे. अंबड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे आणि या ठिकाणी बसलेले हे पवन करिअर अकादमीचे विद्यार्थी आणि ह्या विद्यार्थिनी आहेत, त्या पाहू शकतात. अं, विद्यार्थी बोलले, संचालक बोलले, परंतु विद्यार्थिनी मात्र लाजतायत. ठीक आहे, कारण त्यांना पळायचं आहे, अभ्यास करायचा आहे, त्यांना रिझल्ट द्यायचा, त्या त्यामुळं कसं एकमेकीच्या सैली असल्यामुळे कोणीच बोलत नाही. असू द्या, काय हरकत नाही.
दिव्या बोला.
आपण दाखवू शकतो. पवन करिअरचे दुसरे संचालक योगेश शिकारे हे, हे विद्यार्थ्यांना सांगतायत तुम्ही बोलावं, परंतु विद्यार्थ्यांनी काही बोलण्याच्या मानसिकतेत नाहीये. फक्त ते हसतायत आणि हसूनच दाद देतात, त्यांना जास्त काही बोलत नाही. चला असू द्या, काय हरकत नाही. तुम्ही काय सांगाल सर?
रन ऑफ युनिटी यासाठी म्हणजे अं, वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आज आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र पोलीस अंतर्गत अं, या अंबड या शहरामध्ये ए पी I असेल, इथलचे सगळं निरीक्षक वगैरे यांनी ही जी मॅरेथॉन आयोजित केलेली, सर्व अकॅडमी आमची या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि अ, सहभागी होऊन सर्वजण आता रनिंग जवळपास तीन किलोमीटर अंतर ठेवलेलं आहे त्यांनी, तिथपर्यंत आम्हाला रन करून ते टार्गेट कंप्लीट करायचं आहे. यश विशेष म्हणजे जीवनामध्ये तुम्हाला जर आयुष्य जर जास्त चांगल्या पद्धतीने जगायचं जर असेल, जास्त आयुष्य जगायचं जर असेल तर रनिंग खूप महत्त्वाचे आहे. याच उद्देशानं हे सध्याचं सरकार जे तर वेगवेगळ्या स्कीम राबवत असतं, वेगवेगळ्या योजना आणत असतं. पाठीमागं नमो ही रनिंग स्पर्धा ठेवली होती. त्यानंतर आता हे सुद्धा एक सर्वांसाठी रनिंग कशा प म्हणजे धावणं किती महत्त्वाचं आहे हे पटवून देण्यासाठी असेल किंवा एक महान जे जयंती आहे आज महान नेत्याची, तर ती जयंती एक आठवण राहावी आपल्या जनतेला किंवा लोकांच्या मनामध्ये त्या व्यक्तीने केलेलं कार्य त्याची एक आठवण राहावी, त्यासाठी हा एक चांगला उपक्रम शासनाने राबवला. त्याबद्दल खरंच शासनाने हे जे वेगवेगळे प्रोग्राम राबवतं त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानायला पाहिजे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्ही यामध्ये भाग घेत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. हे होते योगेश शिकारे सर. यांनी सांगितलं की जीवनामध्ये रनिंगचं आसन म्हणजे व्यायामचं आसन, पळण्याचं आसन महत्त्व काय आणि त्यातले त्यात हे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल त्यांच्या या जयंतीनिमित्त पोलिसांच्या वतीने ठेवण्यात आलेले हे क कार्य आहे. पाच किलोमीटरची मुलांसाठी पाच किलोमीटरची रनिंग आहे, तर मुलींसाठी तीन किलोमीटरची रनिंग आहे. त्यासाठी हे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपले योगदान देत आहेत आणि त्याच्यासाठी आज हे अंबड शहरातील, जालना जिल्ह्याच्या अंबड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ही रनिंग सुरू होणार असून ही रनिंग म्हाडा कॉलनीच्या पुढे जाणार आहे. थेट आमच्या S K News Maharashtra Express या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.